परंतु आम्ही मारीता मारिता मरेतो सरकारची दन्नाच्या दिसतात दिसता अखंड हिंदुस्थानभर आज मार्गशीर्ष सप्तमी रोजी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने मातृपितृ दिन म्हणजेच शिवप्रताप दिन या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात आला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांमुळंच आज आपण या ठिकाणी राहतोय जो हिंदू म्हणून वावरतोय हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं काम शिवछत्रपतींनी ज्या आपल्याला मारून मोठ्या प्रमाणावर संपूर्ण स्वरात दाखवून दिलं की आम्ही आमचं राज्य या ठिकाणी स्थापन करू शकतो किती मोठा जिहाजी आला तरी आम्ही त्याला निस्तनाभूत करून त्यांना समूळ नष्ट करून आम्ही आमचं राज्य स्थापन करू शकतो त्याचंच दर्शन आपल्याला या शिवप्रताप दिनांकडे दिसतो दुसरंच उदाहरण म्हणजे मातृक्षि गुरुजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई शिवाजी महाराजांना आज्ञा होती ज्या संभाजीराजांना खानाने कपट करून मारलं त्या कपटी अफजलखानाला सुळगे म्हणजे संभाजीचं उष्ण पेठ शिवाजी महाराजांनी आपल्या आईचं उष्ण खेळायला आपल्या आईची आज्ञा पूर्ण करायला आणि मोठ्या भावाचं उष्ण खेळायसाठी स्वराज्याच्या निर्मितीचं पवित्र कारण करायला अफजलखानाला जीवानिशी मारला समूळ फौजनिशी नष्ट केला याचा आज आपण पंढरपुरामध्ये मोठ्या प्रमाणात उत्सव करून क्रिष्ठानं वाटून या ठिकाणी साजरा केलेला आहे मोठ्या प्रमाणावर दारकरी बांधव शिवभक्त या ठिकाणी उपस्थित होते तरी असाच या प्रमाणात मोठ्या प्रमाणात हाऊस शो सुरू सुरू